डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती फक्त भारत देशात नाही तर बल्कि पूर्ण जगभरात साजरी होते आणि आज आपण बदलापूर शहरात आलो. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या भीम जयंतीला चार चांद लावणारे महाराष्ट्राची सुप्रसिद्ध गायिका अक्षता सावंत. खरं तर बदलापूरची जनता त्यांच्या या येण्याने आतुर आहे. आपण स्वतः अक्षता मॅम कडून जाणून घेऊयात. मॅम, काय सांगाल, भीम जयंती निमित्त तुमचा या ठिकाणी भीम गीतांचा महफिल या ठिकाणी रंगणार आहे, कशा प्रकारे आतुरता आहे आणि काय तुमच्या फॅन्सला सांगणार?
सगळ्यात आधी सगळ्यांना प्रेमाचा, आदराचा जय भीम. आणि अ, आज या ठिकाणी इतकं छान वाटतंय, खूपच मजा येते. आता आमचा साऊंड चेक झालाय, कार्यक्रम थोड्याच वेळात सुरू होतोय. आणि या इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णकृती पुतळा जयंती उत्सव समिती आणि अ, म्हात्रे साहेब आणि त्याचबरोबर एच आर मीडिया प्रस्तुत आजची ही आपली धमा धमाकेदार आणि दिमाखदार अशी भीमजयंती या इथे साजरी होणार आहे. खूप छान छान गाणी होणार आहेत. सगळ्या बदलापूरकरांना भेटायला मी खूप उत्सुक आहे आणि अ, लवकरच कार्यक्रम सुरू करूया आणि धमाल करूया. सगळ्यांना परत एकदा जय भीम.
अ, जाता जाता दोन ओळी आमच्या फॅन्ससाठी.
माझ्या भीमाच्या नावाच कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, माझ्या भीमाच्या नावाच हो, माझ्या भीमाच्या नावाच कुंकू लाविल रमान.
निश्चितच तर बदलापूरकरांनो, तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे, कारण कालपर्यंत आपण ज्यांना टीव्ही मध्ये पाहत होतो आज त्यांची लाईव्ह संगीत महफिल तुम्हाला अनुभवायला मिळणार भेटणार आहे.